हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची, शिर उंच उंच व्हावे.
तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा
स्वातंत्र्य भारताचे.
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार.
राघवाने पार्थास बोध केला येथेच
हा, चला, एन बनवा, एन, एन, एन. हा, व्हेरी गुड, एन. चला, डी. आजीच्या घराकडे. डी.
D. Very good. हाताला हात धरा तिकडे. हा, पुन्हा आय बनवा. I. Very good. हा, आता बनवा ए. ए सुहानी. हा, असं बरोबर. तुम्ही मध्ये. हा, टिपवा. Very good. टाळ्या वाजवा. ए बनवला हा तुम्ही इंडिया. हा, चला बसा. सगळ्यांना चॉकलेट वाटून देतो परत. हा. वा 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 वा. चला.
आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे. आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची. शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे. आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे नसो निराशा थोड्या पराभवाने, पार्थास बोध केला येथेच माधवाने. हा देश स्तन्य प्याला गीताख्य अमृताचे. आ चंद्र सूर्य नांदो.